हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपण लास्ट लेक्चरला कंबाईन ग्रुप बी आणि सी या प्रश्न परीक्षेचा अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप याबद्दल माहिती घेतली. त्याबद्दल आपण बघितले की प्रश्न किती प्रश्न येतात आणि अभ्यासक्रम काय आहे, त्या प्रत्येक विषयाला प्रश्न किती येतात आणि काय वाचलं पाहिजे हे आपण मागच्या लेक्चरला बघितलं. म्हणजे कंबाईन ग्रुप बी आणि सी अभ्यासक्रम सेम असल्यामुळं आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि येणाऱ्या प्रश्नांची संख्या सब्जेक्ट वाईज सेम असल्यामुळं एकत्र बघितले. तर इथून पुढं कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी ह्या प्रश्नपत्रिकांच्या प्रश्न आलेल्या प्रत्येक सब्जेक्ट वाईज प्रश्नांचं वर्गीकरण बघूया. तर कंबाईन ग्रुप सी जी आहे पूर्वपरीक्षा 2018पासून होते. 2018 ते 24 एकूण 6 वेळेस परीक्षा झाली, कारण 2020ला कोविडमुळे ग्रुप सीची ॲडच आली नाही, त्यामुळे त्या वर्षी परीक्षाच झालेली नाही. म्हणजे एकूण 6 पेपर आपल्याकडे आहेत वर्गीकरण करण्यासाठी प्रश्नांचं. त्यातला आपण पहिला पॉलिटीचं वर्गीकरण करू या लेक्चरमध्ये. पॉलिटीला 2018 ते 2022पर्यंत एकूण 10च प्रश्न यायचे. ओके, आणि 2023ला ग्रुप बी आणि सीची कंबाईन पेपर झालेला आहे, त्यामध्ये 15 प्रश्न पहिल्यांदा पॉलिटीवर आले. आणि 2024ला जरी सेपरेट परीक्षा झाली कंबाईन ग्रुप बी आणि सीची, तरी सी 2024ला एकूण 15च प्रश्न आलेले आहेत. ओके, 22, 23 आणि 24पासून पॉलिटी या घटकावर 15-15 प्रश्न येतात, त्या अगोदर 10-10 प्रश्न यायचे. तर त्या प्रश्नांचं वर्गीकरण कसं आहे, म्हणजे वर्गीकरण म्हणजे काय, तर कुठल्या चॅप्टरवर किती प्रश्न विचारलेले आहेत. तर ढोबळमानानं जर एक बघितलं तर प्रत्येक वेळेस त्या त्या चॅप्टरवर एखादा किंवा दुसरा प्रश्न आहेच. इंडियन पॉलिटीचे प्रश्न जर बघितले तर 2024चा पहिल्यांदा बघूया आपण. तर 2024ला राज्यघटनेचे तेच चॅप्टर आहेत, राज्यघटनेची निर्मिती, राज्यांचा संघ आणि त्याचे एकूण जर चॅप्टर बघितले तर राज्यांचा संघ आणि त्याचे कार्यक्षेत्र, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्ये, केंद्र शासन, यामध्ये केंद्र शासनमध्ये काय, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पार्लमेंट आणि सुप्रीम कोर्ट, म्हणजे पार्लमेंटपर्यंतच बघूया आपण. हां, राज्य शासनमध्ये परत तेच मुख्यमंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री, राज्याचं मंत्रिमंडळ आणि विधिमंडळ. आणि केंद्र राज्य संबंधावर प्रश्न आहेत. त्यानंतर महाधिवक्त्यावर तर दरवर्षी एक प्रश्न आहे. न्यायालय, पंचायत राज, घटनादुरुस्ती, घटनात्मक संस्था म्हणजे कॉन्स्टिट्युशनल बॉडी, भाग, अनुसूची, कलमे आणि ऑदर एखादा प्रश्न असतो. दरवर्षी ऑदर एक प्रश्न असतो, एक किंवा दोन प्रश्न ऑदर असतात की जे ह्या चॅप्टरमध्ये आलेले नाही आहेत. एकूण 15 प्रश्न 2023 आणि 24 पासून, त्या अगोदर 10-10 प्रश्न होते. तर हे बघा, राज्यघटनेची निर्मिती यावर 2024ला एक प्रश्न होता, 23ला 2 प्रश्न होते आणि 2022, 21, 19 आणि 18 या दरवर्षी म्हणजे 2018 ते 24 पर्यंत सहाही वर्षी राज्यघटनेची निर्मिती म्हणजे मेकिंग ऑफ the constitution या चॅप्टरवर दरवर्षी एक प्रश्न आहे, अपवाद 2023चा वगळता. तर यावर प्रश्न कसे विचारतात, तर राज्यघटनेच्या निर्मितीची प्रोसेस, त्यानंतर राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये एकूण ज्या संविधान सभा होती, संविधान सभेची निर्मिती असेल, एकूण सदस्य किती होते किंवा एकूण समित्या होते, मेजर कमिट्या काय होते, समित्या काय होते आणि मायनर कमिट्या काय होते, त्यांचे अध्यक्ष कोण होते, राज्यघटना स्वीकृत कधी केली, राज्यघटनेची अंमलबजावणी, राज्यघटना ज्या दिवशी स्वीकृत केली त्या दिवशी कुठले कुठले कलम अंमलात आले आणि राज्यघटनेच्या अंमलबजावणीच्या दिवशी कोणते कलम आले, याबद्दल प्रश्न विचारले जातात. ज्यावेळेस हे प्रश्नपत्रिकांचं वर्गीकरण, ज्यावेळेस आपण प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण बघूया त्यावेळेस तुम्हाला अधिक डिटेलमध्ये कळेल प्रश्नपत्रिका या चॅप्टरवर कसे प्रश्न येतात आणि प्रश्नांचं स्वरूप कसं असतं आणि पुढे प्रश्न कसे येऊ शकतात याचं प्रेडिक्शनही करता येईल. तर दुसरा आहे राज्यांचा संघ आणि त्याचे कार्यक्षेत्र. यावर फक्त 2021ला एक प्रश्न विचारला आहे, अदरवाईज 2024, 23, 22 आणि 19, 18ला प्रश्न विचारलेला नाही. त्यामध्ये अगेन राज्यांचा संघामध्ये काय विचारलं जातं, कलम 3 आणि 2 आणि 3वर विशेषतः प्रश्न विचारला जातो किंवा राज्यांची निर्मिती जी झाली त्यावर प्रश्न विचारला जातो किंवा असाच प्रश्न विचारला जातो. त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही, एकच प्रश्न विचारला. ज्यावेळेस प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण बघणार आहोत 2021चं त्यावेळेस तो प्रश्न कसा आला आणि कसा येऊ शकतो याबद्दल आपण अधिक तपशिलामध्ये जाऊन बघूया. पुढचा जो घटक आहे तो मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्ये ह्या 3 चॅप्टरवर, जे राज्यघटनेमध्ये 2 भाग आहे, 3 भाग आहे, भाग 3, भाग 4 आणि भाग 4A, जो 42व्या घटनादुरुस्तीने राज्यघटनेमध्ये म्हणजे संविधानामध्ये समावेश करण्यात आला त्याचा. त्यावर दरवर्षी ते 2 किंवा 3 प्रश्न आहेत की एखाद्या वेळेस मूलभूत हक्कावरच 2 प्रश्न विचारतात किंवा मार्गदर्शक तत्वावर किंवा प्रत्येक चॅप्टरवर 1-2 विचारतात. जसं 2022ला 3 प्रश्न विचारले, 2024ला 2, 2023ला 2, 21ला एकच प्रश्न विचारला, 2019ला 2 आणि 2018ला 2. म्हणजे ह्या घटकावर मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत कर्तव्य यावर प्रश्न परत परत आणि विशेषतः मार्गदर्शक मूलभूत कर्तव्यावरचे प्रश्न आहेत तर रिपीट झालेले आहेत. एकतर घटनादुरुस्ती विचारली जाते, किती मूलभूत कर्तव्य आहेत विचारले जातात, किंवा कुठल्या घटनादुरुस्तीने नवीन मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला किंवा कुठल्या समितीने मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्य कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये कितव्या घटनादुरुस्तीने करण्यात आला यावरच प्रश्न असतात. मार्गदर्शक तत्वामध्ये एकतर कलमांचा क्रम लावायला सांगितला जातो किंवा घटनादुरुस्ती नवीन जे मार्गदर्शक तत्व राज्यघटनेच्या भाग 4मध्ये समावेश केले त्यांचा घटनादुरुस्ती विचारल्या जाते किंवा नवीन कलमं विचारले जातात. मूलभूत हक्कामध्ये अगेन कलमं विचारले जातात किंवा मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्व यामध्ये जे बरेचसे वाद झाले आणि ते सर्वोच्च न्यायालयाने वेगवेगळ्या खटल्यांमध्ये ते वाद निकाल दिले, त्यांचे खटलेही विचारले जातात. त्यामुळे 2 ते 3 प्रश्न विचारले जातात आणि तो दरवर्षी प्रश्न विचारलेले आहेत.
की पुढचा जो घटक आहे तो केंद्र शासन. यामध्ये केंद्र शासनावर नॉर्मली एखादाच प्रश्न येतो, पण तो दरवर्षी असतोच असे नाही. तो 2024ला एक विचारला आहे, त्यानंतर 2021ला एक विचारला आणि 2018ला एक विचारला. यामध्ये विशेषतः राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, त्यांचं मंत्रिमंडळ, पार्लमेंट यावर विशेषतः प्रश्न असतात आणि ते तुम्हाला वाचलेलं असल्यामुळे ते सहज सुटतात. ज्यावेळेस प्रश्नपत्रिका बघू आपण, पॉलिटीवरचे प्रश्न बघू, त्यावेळेस तुम्हाला समजेल की कसे प्रश्न असतात ते. त्याचा पुढचा घटक जो आहे तो राज्यशासन आहे. राज्यशासनवर दरवर्षी प्रश्न आहे, जो राज्यशासनवर दरवर्षी प्रश्न आहे. तर यामध्ये कोणते कोणते उपघटक येतात? राष्ट्रपती असेल, मुख्यमंत्री असेल किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल, राज्य विधिमंडळ असेल, राज्य विधिमंडळाचे कायदे करण्यास पास कसं केलं जातं त्यावर प्रश्न दरवर्षी विचारतात. म्हणजे राज्य विधिमंडळावर प्रश्न आहेच. तर तुम्ही हा चॅप्टर चांगला केला पाहिजे. मग त्याचे प्रश्न कसे येतात ते आपण बघूया, ज्यावेळेस आपण प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करणार आहोत त्यावेळेस बघूया. पुढचा घटक जो आहे केंद्र राज्य संबंध. केंद्र राज्य संबंधावर 2018ला प्रश्न विचारला, त्यानंतर प्रश्न विचारलेला नाही, पण 2023-24 पासून म्हणजे 23ला एक आणि 24ला एक प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये विशेषतः केंद्र राज्य संबंधामध्ये ज्या समित्या केंद्र राज्य संबंध सुधारावेत किंवा केंद्र राज्य संबंध कसे असावेत यावर ज्या गव्हर्नमेंटने समित्या नेमल्या होत्या, म्हणजे सरकारी समिती असेल किंवा पंची आयोग असेल, ह्या आयोगाने काय शिफारसी केल्या होत्या त्यावर त्या शिफारशींवर प्रश्न आहे. किंवा 263 अंतर्गत जे इंटरस्टेट कौन्सिल आहे त्यावर प्रश्न आहे. एक दोन आयोगावर प्रश्न आहे. मग ह्यावर असेच प्रश्न विचारले जातात, परत परत तेच प्रश्न विचारतात, ते आपण प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करताना बघूयाच. पुढचा जो चॅप्टर आहे महाधिवक्ता. महाधिवक्त्यावर दरवर्षी प्रश्न आहे. 2018ला महान्यायवादीवरही प्रश्न विचारला आहे. 2018ला महाधिवक्त्यावर विचारला, महान्यायवादीवर म्हणजे अटॉर्नी जनरल ऑफ इंडियावर प्रश्न विचारला होता. ओके, तर त्यानंतर दरवर्षी महाधिवक्त्यावर, आणि तो प्रश्न प्रत्येक वर्षी तेच तेच प्रश्न आहे. त्यामध्ये महाधिवक्त्याचं कलम विचारलेलं आहे, महाधिवक्त्याची नेमणूक कोण करते, तो राजीनामा कोणाकडे देतात, त्यांची पात्रता काय आहे आणि त्यांचं वेतन व भत्ते कोण ठरवतं आणि महाधिवक्त्याचे अधिकार आणि हक्क काय आहेत यावरच प्रश्न दरवर्षी विचारला आहे. काही वेळेस रिपीट झाला आहे, काही वेळेस तोच प्रश्न फक्त फिरवून विचारला आहे. त्यामुळे हा प्रश्न तर दरवर्षी येतोच. महाधिवक्ता आणि महान्यायवादी हा चॅप्टर तुम्हाला पाठच पाहिजे. त्याचा पुढचा प्रश्न आहे न्यायालय. पुढचा घटक आहे न्यायालय. न्यायालयावर 2023-24ला प्रश्न विचारला आणि त्या अगोदर 21ला एक प्रश्न विचारला आहे. त्यामुळे आत्ता न्यायालयावर एक एक प्रश्न येतोच. मग सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि जे सबऑर्डिनेट कोर्ट्स आणि ट्रिब्युनल्स आहेत हे तुम्हाला अभ्यास म्हणजे ह्यामध्ये यावर प्रश्न विचारला जातो न्यायालयाअंतर्गत. ओके, पुढचा जो घटक आहे तो पंचायत राज आहे. पंचायत राजमध्ये दरवर्षी म्हणजे 2018ला प्रश्न नाही आहे पंचायत राजवर, पण त्यानंतर 2019ला एक आहे, 2021, 22 आणि 23ला 2-2 प्रश्न विचारलेत आणि 24ला 3 प्रश्न पंचायत राजवर आहेत. अगदी सोपे होते, सुरुवातीला थोडंसं ते अवघड विचारते, आता संपूर्ण वन लाईन आहेत. तर घटनादुरुस्त्या विचारलेत, कलमं विचारलेत आणि ग्रामपंचायतीबद्दल प्रश्न आहेत. म्हणजे एक लक्षात घ्या की पंचायत राजमध्ये ज्यावेळेस प्रश्न विचारतात त्यावेळेस ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दलच प्रश्न विचारतात, नागरी स्थानिक स्वराज्याबद्दल प्रश्न नसतात. त्यामुळे तुम्ही ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था हे जर चांगलं केलं तर तुमचे 3 प्रश्न किंवा 2 प्रश्न जे प्रश्नपत्रिकेत आहेत ते तुमचे चांगले सुचू शकतात. यासाठी किशोर लवटे सरांचं पुस्तक आपण मागच्या लेक्चरमध्ये सांगितले. तर पंचायत राजवर 3 प्रश्न असतात, 3 ते 2 प्रश्न असतात, अगदी सोपे असतात, जर तुम्ही व्यवस्थित वाचून घेतलं तर ते सुटण्यासारखे असतात. त्यामध्ये 73वी घटना दुरुस्ती, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे लोकल बॉडी आणि 74व्या घटना दुरुस्तीवर प्रश्न असतात. विशेषतः आता आर्टिकल्स विचारतायत, आर्टिकल्समध्ये वन लाईनर असतात किंवा जोड्या लावा प्रश्न असतात, असे प्रश्न असतात. तर पुढचा जो चॅप्टर आहे तो घटना दुरुस्ती आहे. घटना दुरुस्तीवर 2018ला एक प्रश्न विचारला, त्यानंतर 2022ला एक, 23ला एक प्रश्न विचारला आणि 24ला 2 प्रश्न विचारले. घटनादुरुस्त्या रिपीट होतात. प्रिव्हियस इयरचे जरी पेपर बघितले तर त्यामधल्याच घटनादुरुस्त्या व्यवस्थित केल्या, काही महत्त्वाच्या घटनादुरुस्त्या तुम्ही वाचलात तर तुम्हाला ते सहज लक्षात येईल. आणि घटनादुरुस्तीमध्ये एकतर वन लाईनर असतात किंवा जोड्या लावा असतात. मल्टी लायनर प्रश्न नॉर्मली घटनादुरुस्तीमध्ये नसतात. एकतर वन लाईनर प्रश्न असतात किंवा 42व्या घटनादुरुस्तीने मूलभूत खालीलपैकी कशाचा समावेश राज्यघटनेमध्ये करण्यात आला, किंवा जोड्या लावायचा, एकीकडे 61 असेल, 15वी घटना असेल, 42, 44 आणि त्याच्या त्यात ज्या तरतुदींचा समावेश करण्यात त्या तरतुदी एका बाजूला दिलेल्या असतात. तर त्याच्या पुढचा जो चॅप्टर आहे तो घटनात्मक संस्था आहे. घटनात्मक संस्थावर 2024ला प्रश्न नव्हता, 23ला प्रश्न होता, त्यानंतर 2019ला 2 प्रश्न होते. घटनात्मक संस्था म्हणजे कॉन्स्टिट्युशनल बॉडी, म्हणजे निवडणूक आयोग असेल, UPSC असेल, MPSC असेल, ह्या ज्या कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहेत त्यावरचे प्रश्न विचारतात. आणि 2018ला एक प्रश्न होता. तर घटनात्मक संस्थेवर 24ला प्रश्न नव्हता, पण तो 25ला येऊ शकतो, कारण 23ला जो बदललेला पॅटर्न आहे म्हणजे प्रश्नपत्रिकेचं जो स्वरूप बदललं 2023 नंतर, तो घटनात्मक संस्थेवर कॉन्स्टिट्युशनल बॉडीवर प्रश्न होता. पुढचा जो घटक आहे तो भाग म्हणजे राज्यघटनेतील पार्ट आहेत, अनुसूची, शेड्यूल आणि कलम यावर प्रश्न असतो. तो दरवर्षी म्हणजे 2022 पासून दरवर्षी एक प्रश्न आहे त्यावर. 2018ला प्रश्न विचारला एक, 2019 आणि 21ला प्रश्न विचारलेला नाही. त्यामुळे एकूण जे भाग आहेत राज्यघटनेमध्ये ओरिजिनली 22 होते, परत घटनादुरुस्तीने भाग समावेश करण्यात आले ते भाग एकूण अनुसूची आता 12 आहेत अनुसूच्या.
ओरिजिनली 8 होत्या त्या अनुसूची, त्यामधले विषय, त्या संबंधित ते कलम आणि महत्त्वाचे आर्टिकल, त्यामध्ये 1 ते 51पर्यंतचे आर्टिकल असतील किंवा राज्यविधिमंडळाशी संबंधित आर्टिकल असतील, राज्यपालाशी संबंधित आर्टिकल असतील, पार्लमेंटशी संबंधित आर्टिकल असतील किंवा राष्ट्रपती संबंधित आर्टिकल किंवा हायकोर्टशी, सुप्रीम कोर्टशी संबंधित आर्टिकल असतील, यावर परत परत प्रश्न विचारले जातात. आणि जो अन्य ऑदर आहेत त्यामध्ये एखाद्या वेळेस करंटचाच प्रश्न विचारला जातो किंवा कुठला तरी पॉलिटीचा प्रश्न जो करंटमध्ये आहे किंवा जो आपण पुस्तकामध्ये नॉर्मली विचारला जात नाही, कुठला तर खटला विचारला जातो, असे प्रश्न ऑदरमध्ये एखादा प्रश्न येतो. तो प्रश्न तुमचं करंट ओरिएंटेड असेल तर करंटमध्ये वाचला असेल तर तो सुटतो किंवा अन्यथा लॉजिकने बऱ्याच वेळेस सुटतो. तर असा प्रश्न अन्यमध्ये असा एखादा प्रश्न येतो, तो आत्ता येत आहे. 2019-18ला आला नव्हते, 21पासून ते 24पर्यंत आणि 23ला तर 2 प्रश्न आले होते. असे पॉलिटीच्या प्रश्नांच्या वर्गीकरण आहे, चॅप्टर वाईज वर्गीकरण आहे. ह्या चॅप्टरच्या बाहेर प्रश्न येणारच नाही आहेत, कारण जर आपण मागचे बघितलं 2018पासून जर प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं तर ह्या चॅप्टरच्या बाहेर प्रश्न येत नाहीत. मग ह्या चॅप्टरवर प्रश्न कसे विचारले जातात, ज्यावेळेस आपण पॉलिटीच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करू 2018 ते 24च्या, त्यावेळेस तुम्हाला समजेलच. आणि प्रेडिक्शन कसं करायचं, एलिमिनेशन कसं करायचं, ओके, आणि प्रश्न सोडवायचे कसं आणि त्यावर प्रश्न कसे येतात, यावेळेस हे सगळं आपण पॉलिटीच्या प्रश्नपत्रिकांचं ज्यावेळेस विश्लेषण बघूया त्यामध्ये बघणारच आहोत. आत्ता आपण काय बघितलं आहे तर संयुक्त गट क पूर्वपरीक्षा प्रश्नांचं वर्गीकरण ते 2018 ते 24मध्ये एकूण चॅप्टर, त्या प्रत्येक चॅप्टरवर दरवर्षी कसे प्रश्न येतात, किती प्रश्न येतात एवढंच बघितलं आहे. याच्या पुढच्या लेक्चरला आपण पॉलिटीच्या 2018-24च्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण बघूया. आपण लेटेस्ट ते ओल्डकडे जाऊ, 24, 23, 22, 21, 19, 21, 20ला परीक्षा न झाल्यामुळे 19 आणि 18 अशा 6 प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण बघणार आहोत. ओके, तर पुढच्या लेक्चरला आपण पॉलिटीच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण बघूया. थांबूया इथे.